आणि हे दोनच गोष्टी आहेत ज्या अंडर करंटमध्ये लोक असे चिडलेले आहेत, शेतकरी, महागाई आणि बेरोजगारी. मग आता तुम्ही मटण खाणार का चिकन खाणार, तुम्ही मटण खाणार का व्हेज खाणार, मग कुठल्या दिवसाला खाणार, याला लोक आता किंमत देत नाही. मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. मी परवा शहापूरला गेलो होतो. मी सहज म्हटलं की असा असा विषय चालू आहे आणि पंतप्रधान आता व्हेजिटेरियन का नॉन व्हेजिटेरियन ह्याच्यावर बोलायला लागलेत की नॉनव्हेज खाऊन तुम्ही लोकांच्या भावना दुखवतात. मी म्हटलं तुम्ही किती जण व्हेजिटेरियन आहात? एकही हातवरती गेला नाही. म्हटलं नॉन व्हेजिटेरियन किती आहात? कमीत कमी 400-500चा जनसमुदाय होता, सगळ्यांनी हातवरती केले. अरे भारत हा परंपरेने नॉन व्हेजिटेरियन आहे, परंपरेने. काही बाय चॉईस आहेत. असं नॉन व्हेजिटेरियन व्हेजिटेरियन आपल्या अन्नामध्ये एवढे फरक असतो काय? मी काय जेवतो याच्याशी तुम्हाला काय करायचंय? आणि हा काय निवडणुकीचा विषय आहे का? आणि सर्वात जास्त फंड बीजेपीला म्हणजे ते काय म्हणतात ना, स्लॉटर हाऊस ज्यांना परवानगी दिल्या आहेत त्यांनीच पैसे दिलेत. फंड कोणी दिलाय सर्वात जास्त? त्या स्लॉटर हाऊस कंपनीनेच दिलाय. स्लॉटर हाऊसचे परमिशन कोणी दिले आहे? काहीतरी बोलायला. तुम्ही राष्ट्रीय निवडणूक लढवतात, तुम्ही GDPवर बोला, तुम्ही रोजगारावर बोला, तुमच्या इन्व्हेस्टमेंट किती येणार आहेत फॉरेनमधनं ते बोला, तुमचे आंतरराष्ट्रीय संबंध कसे आहेत ते बोला. त्याच्यावर कोणीच बोलायला तयार नाही.